आज आपण आजीबाईचा बटवा म्हणजेच कमरेची पिशवी कशी शिवायची हे बघणार आहोत. यासाठी आपल्याकडे जे ब्लाऊज पीस शिवून उरलेले तुकडे असतात त्याचाही वापर करू शकतो आपण. म्हणजे यासाठी फार काही मॅचिंगचं कापड किंवा मॅचिंगचा दोरा असं जास्ती काही सामान लागत नाही. हे ब्लाऊज पीस शिवून उरलेले तुकडे आहेत काही माझ्याकडे, यापासूनच आपण आज कमरेची पिशवी बनवणार आहोत. आपल्या Kallakalpana या चॅनलवर यापूर्वी मी कमरेची पिशवीचे दोन तीन व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. यासाठी मी या ब्लाऊज पीसमधून चार तुकडे कट केलेले आहेत. याची रुंदी आहे सात इंच आणि याची उंची आहे तेरा इंच. ही एक मी दोन बाय साडेसात इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर इथे मी हा साडीचा काठ वापरणार आहे, तुम्ही इथे प्लेन पट्टी वापरले तरी चालणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे जे दोन तुकडे घेतले आहेत याला आकार देऊन घ्यायचा आहे. यासाठी हे दोन तुकडे असे एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. याचा असा मध्य करायचा आहे आणि इथे असा पंचकोनी आकार द्यायचा आहे. आणि इथे आपल्याला या तीनही बाजूंवर टीप देऊन घ्यायची आहे. इथं अशी टीप दिल्यानंतर इथे बाजूला आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत, म्हणजे कॉर्नर्स आपले व्यवस्थित उलटले जातील. आता हा फ्लॅप असा उलटवून घ्यायचा आहे. छान याचे टोक व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर याला इस्त्री करून घेऊ शकता. हा असा फ्लॅप तयार झालेला आहे. आता आपण हे मोठे चार तुकडे घेऊयात. या चार तुकड्यांच्या वरच्या बाजूला इथे आपल्याला प्रत्येक तुकड्याला इथं असं दोनदा दुमडायचं आहे आणि सलग अशी एक टीप देऊन घ्यायची आहे.
हा जो लहान साईजचा तुकडा आहे याला इथं वरच्या बाजूला असंच दोनदा दुमडून एक टीप देऊन घ्यायची आहे. ह्या सगळ्या तुकड्यांना मी इथं वरच्या बाजूला टीप देऊन घेतलेली आहे. आता हा एक तुकडा घ्यायचा आहे यापैकी आणि यावर हा छोटा तुकडा ठेवायचा आहे आणि इथं तीनही बाजूंनी टीप देऊन पक्क करून घ्यायचा आहे. इथं तीनही बाजूंनी टीप दिल्यानंतर हा तुकडा असा मध्यभागी दुमडायचा आहे. बरोबर इथं आपल्याला असं मध्य मिळेल याचा आणि इथं मध्यावर असं मार्किंग करायचं आहे. पुन्हा हा फ्लॅपही घ्यायचा आहे आणि याचाही असा मध्य करायचा आहे. इथे याच्या मध्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा फ्लॅप बरोबर या मार्किंगवर ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं असं ठेवताना इथं फक्त अर्धा इंच जागा शिल्लक ठेवायची आहे. वाटल्यास इथं आपण टाचणीने फिक्स करून घेऊया. ही पट्टी आता या फ्लॅपवर आपण जोडून घेणार आहोत. तर इथं फ्लॅपवर ही पट्टी अशी ठेवून घ्यायची आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. ही इथं अशी टीप देऊन झाल्यानंतर ही पट्टी अशी वरच्या दिशेला वळवायची आहे आणि इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि ही जी वरची पट्टी आहे ही आतल्या दिशेला इथं अशी दुमडून इथं एक टीप देऊन घ्यायची आहे. हा जो तुकडा आपण कप्पा करून तयार केलेला आहे हा तुकडा यावर असा पालथा ठेवायचा आहे. म्हणजे ह्या तुकड्याची सुलट बाजू आणि या तुकड्याची सुलट बाजू अशा समोरासमोर आल्या पाहिजेत असा यावर ठेवून घ्यायचा आहे आणि इथं तीनही बाजूंनी टीप देऊन घ्यायची आहे. इथे अशी तीनही बाजूंनी टीप देऊन झालेली आहे. आता हे जास्तीचे दोरे कापड कट करून घ्यायचं आहे आणि हे खालचे कॉर्नर्स असे इथं तिरपे कट करायचे आहेत, म्हणजे पिशवी उलटवल्यानंतर याचे कोणे छान निघतील. आता इथून आपण ही पिशवी उलटून घेणार आहोत.
इथे खाली आपण छान एखाद्या टोकदार वस्तूने याचे कोपरे काढून घ्यायचे आहेत. छानपैकी आपली ही कमरेची पिशवी किंवा आजीबाईचा बटवा तयार झालेला आहे. काही भागामध्ये या पिशवीला चंची असंही म्हणतात. बॅक साईडला बघा, ही अशी दिसत आहे. या पिशवीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही यासाठी तुम्हाला हव्या त्या डिझाईनचे किंवा हव्या त्या प्रिंटचे कापड वापरू शकता. आणि हा जो फ्लॅप तयार झालेला आहे, इथं आपण एक छोटंसं काचं केलं आणि इथं एखादं बटन लावलं तर छान इथं आपल्याला, अ, ही पिशवी इथं बंदही करता येईल. पिशवीचा हा अगदी साधा आणि सोपा प्रकार आहे. म्हणजे तुम्ही मशीन काम जर नवीनच शिकत असाल तर अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही शिवून बघितल्या पाहिजेत, म्हणजे तुमची शिवणकामाची प्रॅक्टिस होईल. तर नक्कीच तुम्ही अशी कमरेची पिशवी बनवून बघा. कोणाला गिफ्ट देण्यासाठी तुम्ही अशी पिशवी बनवू शकता किंवा अशा भरपूर प्रमाणात बनवून तुम्ही याची विक्री करू शकतात. ग्रामीण भागामध्ये अजूनही अशा पिशव्या वापरल्या जातात. म्हणजे आजकाल कुणी अशी प-, डिझाईनचे किंवा अशी पिशव्या बनवत नाही म्हणून याला फार मागणी असते. तर तुम्ही नक्की याचा छोटासा तुमचा व्यवसाय निर्माण करू शकता याच्यामधून. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि थोडा जरी उपयोगी वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईकही करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि आपल्या हक्काच्या चॅनलला म्हणजेच Kallakalpana चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.